हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार आहे मंगळवार आणि टायमिंग आहे दुपारचे 2 वाजलेले आहेत. 2 वाजता माझे बघा अशा पद्धतीने भांडे वगैरे घासणं, किचन ओटा धुणं असं चालू असतं. तर आज सकाळी ना मी नॉनव्हेज वगैरे केलेलं होतं, मटण आणलेलं होतं. तर मटण भाकरी, परत समीक्षा श्रेया त्यांचं जेवण वेगळं, परत यांचंसुद्धा जेवण वेगळं, त्यांचा डब्बा, हे आज सगळं अशा प्रकारे चालू होतं. आणि नॉनव्हेजचे नको म्हटलं रेसिपी टाकायला. नॉनव्हेजची रेसिपी माझ्या चॅनलवरती तरी व्हिडिओ अपलोड केला की त्याला व्ह्यूजच येत नाही आहेत का काय माहिती, म्हणून म्हटलं नकोच तो नॉनव्हेजचं रेसिपी टाकायला, काय व्हिडिओ पण नकोच करायला. तर आता म्हटलं आता इथून पुढचा जो काही व्लॉग आहे तो कंटिन्यू तुम्ही बघा. तर आज सकाळी ना समीक्षा आणि श्रेयानी दोघींना मी भेंडी चपाती केलेली. यांना भेंडी काय असं म्हणजे सुक्या भाजीवर पोट नव्हतं भरणार, त्यामुळे सिमला मिरचीची एक रस्सा भाजी केली, चपाती वगैरे त्यांच्यासाठी म्हणजे तिघांसाठी चपाती बनवली आणि टिफिनला मग भेंडी आणि सिमला मिरची असं ते घेऊन गेले. म्हणजे बघा किती भाज्या बनवलेल्या, सिमला मिरची, भेंडी आणि प्लस परत मटण पण बनवलेलं होतं. आणि हे सगळं म्हणजे सकाळचं बघा सगळ्यांनी खाल्लं पिल्लं सगळं झालं. आणि भाकरी फक्त सात्विकसाठी आणि माझ्यासाठी दोघांना मी एक एक भाकरी केलेल्या होत्या. तर असो आता एवढं सगळं सकाळचं आवरलं बघा. आणि आता नॉनव्हेज केलं म्हटल्यावर तर किचन ओटा, गॅस सगळी सगळं टाईल जे काय आहे, जेवढी काय हाताला येते तेवढी स्टाईल सगळी घासून पुसून घेतलेली आहे. आणि हो, श्रेया पण मटण खात नाही आहे, तिला पण मटण वगैरे आवडत नाही. ती समीक्षाच्याच पंक्तीला आज बसलेली होती. समीक्षा श्रेयाना गावाकडे ना मटणाचा काला वगैरे असं भाकरीमध्ये चुरून दिलं ना ती खाती. पण आता इथं समीक्षा नाही खात म्हटल्यानंतर मग मी पण नाही खाणार असं झालं. आणि त्या दिवशी काहीतरी म्हणे मुली मुलींची काहीतरी पार्टी जेवणाची होती, म्हणजे सगळ्यांनी डबे वगैरे टिफिन गोळा करायचे, एक सगळ्यांनी आपापले टिफिन न्यायचे आणि कुठेतरी जाऊन म्हणजे खाणार, म्हणजे एखाद्या कुणाच्या तरी घरी हॉलमध्ये वगैरे. तर असं त्यांनी पार्टी केलेली होती, त्यामुळे मुली काही घरी जेवायला नव्हत्या, त्यांना भेंडी चपाती टिफिन भरून दिले, ते जेवायला गेलेल्या होत्या. तर आता सगळं सकाळचं खाल्लं पिल्लं सगळं आवरलं. नॉनव्हेज म्हटलं की किचन ओटा चांगला घासला पुसलाच पाहिजे. आणि ते सगळं आवरलं. आणि आता बघा हे टायमिंग होतं 3 वाजलेलं होतं. आणि आता 3 वाजता काय करते तर इकडं आले, कपाट उघडलं. कपाट तर आता म्हणजे आवरायला येतच बघा, महिन्यातून आपलं कपाट हे आवरायला येतच. पण एकदम कपाट काढण्यापेक्षा ना मी तर म्हणते असं एक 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 कप्पे आवरले ना तर ते बरे पडतात. मी पण असंच करते ताई, एक एक कप्पा आवरते. मग आपला आरसा कंगव्याचा एक मेकअपचा कप्पा असेल किंवा एक्स्ट्रा मेकअपचं साहित्य आपण ठेवतो ते आवरणं असेल, मुलांचे कपडे असतील, असं एक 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 कपाट एक एक कप्पे असं आवरायला घेते. आता बघा समीक्षाचे कपडे, एवढे सगळे तुम्हाला कपडे दिसतात ना, सगळे समीक्षाचे एकटीचे कपडे आहेत. आणि ते फक्त डेली यूजसाठीचे जे काय असतात ना ते किंवा एखादा जुना वगैरे ड्रेस झालेला असतो ते किंवा एखादी फ्रॉक वगैरे असतं ते ठेवलेलं आहे. नवीन कपडे याच्यात नाहीत, फक्त डेली यूजचे एवढे कपडे बघा पूर्णासाठी की एकटीचा दिसतोय तुमच्यासमोर. आणि या कपड्यात ना इतक्या छान छान पॅन्ट वगैरे होत्या, त्या सगळ्या पाठीमागं गेलेल्या होत्या. आणि समीक्षा म्हणते मला पॅन्टच नाही आहेत, पॅन्टच नाही आहेत. सगळ्या पूर्ण कपडे बाहेर काढले की त्यातून सगळ्या जीन पॅन्ट वगैरे सगळ्या बाहेर निघाल्या आणि ते सगळं व्यवस्थित असं घड्या करून ठेवून दिलं. आता इकडे बघा दरवाजाचे तोरण, हे व्हाईट कलरचे दरवाजे तोरण आहेत ना ते मी गुढीपाडव्याला लावलेले होते. ते चेंज करायचे, काढून ठेवायचे, काढून ठेवायचे म्हणून म्हणजे राहिलेलंच होतं. म्हटलं आता लावलेत तर 8-10 दिवस राहू दे. 8-10 दिवस म्हणता म्हणता महिना दीड महिना झालेलं. तर आता म्हटलं हे काढावेत आणि ते धुवायला टाकावेत. आणि पहिले जे ऑरेंज कलरचे होते ते लावलेले आहेत. माझ्या मते हे ऑरेंज कलरचे दरवाजाला छान दिसतात व्हाईट कलरपेक्षा. तुम्हाला कोणत्या कलरचे छान दिसतात दरवाजाला शोभून ते तुम्ही सांगा मला व्हिडिओमध्ये, तुम्हाला म्हणजे समजतेच तर कोणत्या चांगला दिसला तो मला सांगा. तर आता इकडे त्यानंतर झाडू, आता झाडू आपला जो संध्याकाळचा म्हणजे सायंकाळचा जो 4चा झाडू असतो ना, 4-5चा म्हणजे 4 वाजल्यानंतर 5 वाजल्यानंतर आपण जो जो काय झाडू मारतो, केस वगैरे विंचरलेले असतात, तर तो सगळा आता झाडू वगैरे मारून घेते. किती वेळा आपण झाडू मारता येईल. मुली काय करतात आता ह्या सुट्ट्या आहे घरा म्हणजे मुलांना, तर सारखं ते आरसा कंगवा घेणं सारखं चालूच आहे. गरम झालं की तोंडा पाणी घे, परत पावडर लाव, परत केस विंचर, असं चालू असतं. किंवा दुपारची परत आंघोळ, हे असं सारखं संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत त्यांचं चालूच असतं. दिवस मावळा म्हटलं की मग त्यांना रागवावं लागतं, आरशा कंगव्याकडे जाऊ नका म्हणून. तर एवढं बघा आत्तापर्यंत म्हणजे झाडूचं तर काय विचारू नका आणि फरशी पुसण्याचं पण काय सांगूच नका. मुलांचं खेळतात वगैरे नाही का पाय वगैरे, मग त्यामुळे फरशी सकाळी एकदा पारुसं काढल्यानंतर आणि दुपारी एकदा, की दुपारी नाही शक्यतो पुसत, संध्याकाळी एकदा पुसत असते. पण आज बघा सकाळचीच फरशी पुसायची राहून गेलेली होती. सकाळचा एवढा स्वयंपाक वगैरे तुम्ही बघितलं, आत्ताच किचन ओटा वगैरे आवरला आहे, त्यामुळे फरशी ही मला दुपारी म्हणजे 4च वाजलेले आज फरशी पुसायला, सगळी कामं आवरायला. तर ताईनं आता व्हिडिओ पाहता पाहता माझ्या लक्षात आलं, तर एका ताईची कमेंट आलेली की ताई तुम्ही हेअर कट करा. तर खरंच ताईनं मला म्हणजे आता व्हिडिओमध्ये मला दिसलं की ते हेअर माझे जे आहेत ना शेंडे खाली केसांचे, तर ते असं वाकडे झाल्यासारखे दिसतात किंवा शेंडे आल्यासारखं असं दिसतात, ते छान वगैरे दिसत नाही आहे. तर ताईने मला 2 वेळा कमेंट केली आणि तर म्हटलं आता केस वगैरे कट करायचे आणि वाढलेलेच आहेत. मी आता 2 महिने झाले जवळपास केसच कट नाही केलेले, ते उगा असं शेंडे शेंडे वाकडे वाकडे असे केस झालेले आहेत. तर ते बघू कापेन, मला वेळ भेटला तर मी ते कट करेन.
केस मलाही ते छान नाही दिसत किंवा मलाही ते आवडतच नाही आहे, तर मी कट करून येईन. ज्यावेळेस ॲब्रोला वगैरे गेली पार्लरमध्ये जर काय काम असेल तर त्यावेळेस मी कट करून येईन. तर आता फरशी वगैरे पुसून घेतली आणि जे काय दरवाजाचं तोरण होतं ते धुवून घेतलं. क्लिनिक प्लसचं पाणी केलेलं होतं, त्या पाण्यातून हे काढून घेतलं आणि साध्या चांगल्या पाण्यातनं 2-3 वेळा ते असं बुडवलं की चांगलं ते धुतलं, म्हणजे निघलं, त्याच्यावरची जी काय धूळ वगैरे होती ती निघाली आणि त्याला पाणी तळायला ठेवलेलं आहे. पायपुसणं पण एक धुवायला टाकलेलं होतं. आता घरावरलं ना मग पायपुसणी वगैरे बदललेली होते, तर ती सुद्धा भिजत ठेवली. आणि ही दुपारची वरवरची जी काही कामं होती ना तर ते सगळी झालेली होती. आता पुन्हा किचनमध्ये आलेले आहे. जे काही दुपारी मगाशी मी घासलेली भांडे जी होती ती आता बऱ्यापैकी सुकलेली आहेत. तर आता ती पुसून भांडे लावून देते. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुकतात भांडे, पावसाळ्यात मात्र सकाळची संध्याकाळी पण सुकत नाही आहेत आणि संध्याकाळची सकाळपर्यंत म्हटलं तरीही सुकत नाही आहेत. पण आता ह्या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये भांडे एका तासाभरात सुकून जातात आणि भांडे मला सुकल्यानंतरच रॅकला लावायला बरे पडतात. ओले ओले भांडे असे पुसून लावायला मला अजिबात आवडत नाही आहे. त्यातलं पाणी पूर्ण असं निथळलं किंवा चांगले असे सुकले. एखाद्या वेळेस तर काय करायचं ताईंनो सांगते मी, मी सुद्धा तसंच करते. आपली सकाळची जर लवकर भांडे घासून झाले ना तसंच सगळं जाळं उचलायचं आणि बाहेर उन्हाला नेऊन ठेवायचं. उन्हाला कडकडीत भांडे वाळवायचे ताईंनो, म्हणजे भांड्याचा पण उग्र असा वास येत नाही आहे आणि उन्हामध्ये भांडे वाळवलेले सुद्धा चांगले असतात. तर आज सकाळची खूपच गडबड होते, त्यामुळे दही विरजण जे काय होतं दूध ते सगळं काम म्हणजे राहिलेलं होतं. तर आता ते बघा दुधावरची जी काही साय साय निघालेली होती ना ती सगळी विरजणात टाकलेली आहे. अशा पद्धतीने बघा मी साय साठवते ताईंनो, तांब्याच केलेला आहे आता यावेळेस विरजणाला. तांब्या कसं लागत नाही, खूप सारे तांबे आहेत त्याच्यातलं मग एखादा तांब्याचं असं विरजण लावून दिलं तरी चालतं. आणि ग्लास सगळे लागतात पाण्यासाठी प्यायला आणि तांब्या कोणी एवढं वापरत नाही आहेत, तर एक दोन दोन तीन तांबे जरी वापरत असले तरी बास होतात. तर ते तशा पद्धतीने बघा विरजण लावून ते फ्रीजला ठेवून दिलं, दूध गरम करायला ठेवलं. तर एका ताईने कमेंट केलेली की तुम्ही दूध किती आणता, तर दूध मी अर्धा लिटर आणते, कमी पडल्यास आणखीन आणावं लागतं, म्हणजे दिवसाचं 1 लिटरभर तरी होतं. शक्यतो अर्धा लिटर असं अर्धा लिटर एका दिवशी, एका दिवशी 1 लिटर होतं. तर जेवढी काय त्या दुधावरची साय असेल ती विरजणात टाकली नाही. कोणीही साय घरामध्ये खात नाही किंवा दूधही पित नाही आहे. कधी खिचडी वगैरे काही असा वेगळा असा पदार्थ केला तर मग दूध घरामध्ये खाल्लं जातं. दूध फक्त चहासाठीच आणि खीर वगैरे एका दिवशी केली तर त्या खिरीसाठी दूध वापरलं जातं. म्हणजे कधी कधी अर्धा लिटर कधी 1 लिटर असं होतं. म्हणजे जेवढी काय आता दूध आणते तर जेवढी काय साय होईल तेवढी साठवली जाते. तर असो इकडे आता आपला जो काय किराणा मालाचा डबा होता ना तो ताईनं चेक केला मी. तर डाळी वगैरे ज्या काय होत्या त्या सगळ्या अशा चाळून निवडून सगळ्या ठेवला. आणि एखाद्या वेळेस काय वाटतं आपल्याला हेच नाही आहे ते नाही आहे, पण डबा जर काढला ना असा एखादा किराणा साठवणीचा तर त्याच्या तळाशी बऱ्याच साऱ्या वस्तू असतात शिल्लक, थोडं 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 काहीतरी ठेवलेलं. तर मला पण वाटत होतं माझी तूर डाळ संपली की काय काय माहिती, पण तूर डाळीचं एक पॅकेट मला त्या डब्यामध्ये सापडलं. तर डाळी पण चाळून निवडून स्वच्छ करून तो डबा व्यवस्थित ठेवून दिला. इकडे त्यामध्येच मला छोले सापडले. तर आता म्हटलं चला भाजीलाही काही नाही आहे तर छोले भिजत घालावेत. तर छोले भिजत घातले. टायमिंग सांगते 5 वाजलेले होत.
तर मुलं दुपारी 1 वाजता जेवलेले होते. आता 5 म्हणजे 5 वाजता तर नाही मागणार, पण संध्याकाळी 6-7 वाजल्या की मुलं जेवायला मागतात. आणि सकाळी मी 2च भाकरी केलेल्या होत्या. आता म्हटलं भाकरी पहिल्या टाकून घ्याव्यात. दादाला भूक लागली तर त्याला सकाळची जी काही मटणाची भाजी होती ती आणि भाकरी मग त्याला खायला देता येतील. आणि समीक्षा पाठीमागे बघू शकता, तिला पीठ मळायला लावलेलं आहे. एक म्हटलं 4-5 चपातीचं तुम्हा दोघींसाठी पीठ मळा, मी आमच्या दोघांसाठी भाकरी टाकते. आणि बाजरीचं दळण पण मी आज सकाळीच केलं होतं, त्यामुळे आज सकाळी खूपच गडबड म्हणजे झालेली. दळण करून ते दळायला टाकलं आणि त्यानंतर भाकरीसुद्धा केलेल्या. आणि आज यावेळेस काय झालं काय काय माहिती, बाजरीच्या जे पीठ आलेलं आहे ना ते म्हणजे चिकटच आलेलं आहे. भाकरी तर कसलंच येत नाही, पीठ मळायची तर गरजच पडत नाही. फक्त एक जीव करायचा आणि भाकरी थापायला घ्यायची. अजिबात ते पीठ मळता येत नाही, चिकटपणा खूप आलेला आहे. का काय माहिती काय झालं. चाळण वगैरे व्यवस्थित जाळी वगैरे लावलेली होती. जाळी 2 नंबरची म्हणजे बाजरी दळण्यासाठी वापरते, तर 2 नंबरची जाळी पण लावलेली, पण पिठाला मात्र चिकटपणा आलेला होता. पण यावेळेस मी तांदूळ वगैरे बाजरीमध्ये नव्हते टाकलेले, पण कधी कधी नाही टाकत मी तांदूळ वगैरे बाजरीमध्ये. एखाद्या वेळेस फक्त बाजरी दळायला टाकत असते, तेही असं कधी नॉनव्हेज वगैरे घरामध्ये असेल तर बाजरी मी दळत असते. म्हणजे आता उन्हाळा आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये ज्वारीच चालू आहे, म्हणजे पावसाळा इथून पुढे मग मी बाजरीच खाते. सकाळी असा विचार केला की गिरणीतून गरम गरम पीठ आलेलं आहे, गरम पीठ आहे, त्यामुळे चिकटपणा आला असावा. पण संध्याकाळी पण भाकरी करायला घेतल्या तर पिठाला चिकटपणाच आलेला होता. तर असो, भाकरी इकडे बाजरीच्या करून घेतलेल्या आहेत. आणि होत मला गॅसवरतीच भाकरी भाजायला येतात, तव्यावरती काय भाकरी भाजणं मला जमत नाही आहे. तर आता इकडे बघा पहाटेचे वाजलेले आहे 5:15. माझी आंघोळ झालेली आहे आणि मुली आंघोळीला निघालेल्या आहेत. तर आज सगळेजण लवकर उठलेले आहेत. मी सुद्धा 4:30ला उठलेली होती आणि मुली 5ला उठलेल्या होत्या. मुलींचं आज ठरलेलं होतं की वॉकिंगला वगैरे जायचं, त्यामुळे त्या लवकर उठलेल्या. मग म्हटलं तुम्ही आंघोळ करा आणि नंतर 6 वाजता वॉकिंगला जावा. 6 वाजेपर्यंत 1 तास तुमच्याकडे टायमिंग आहे. उठलेल्या होत्या म्हणून मी त्यांना आंघोळीला पाठवलं. तर इकडे माझ्या किचनमध्ये काय चालू आहे, तर मी स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. तर आता एक इकडे बघा भेंडी मी फ्राय करायला टाकलेली आहे, जी की मी रात्रीच कट करून ठेवलेली होती, त्यामुळे सकाळी पटकन अशी मी एका बाजूला फ्राय करायला ठेवली. आणि एक इकडे छोलेचा कुकर लावत आहे. बाहेरचं वातावरण बघू शकता अशा पद्धतीने झालेलं आहे. बाहेरचं अजून आवरायचं आहे, फक्त मी दरवाजा वगैरे ओपन केला आणि लाईट वगैरे लावले. आपल्या गेटला लावलेले जे काही लॉक असतं ते सुद्धा काढून ठेवलं. आणि आधी म्हटलं थोडीफार स्वयंपाकाची तयारी करावी आणि नंतर थोडंफार उजळलं की बाहेर मग म्हणजे अंगण वगैरे साफ करायला बरं पडतं आहे. त्यानंतर मग मी अंगण आवरणार आहे. पण आता त्याआधी बघा इकडे छोल्याचा कुकर लावून देते, म्हणजे त्याच्या ज्या काही 2-3 आपल्याला शिट्ट्या करायच्या आहेत तर त्या होऊन जातील. छोल्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं आणि एक बटाटा साल काढून मोठ्या साईजच्या फोडी केलेल्या आहेत आणि त्या त्यामध्ये टाकून दिलेल्या आहेत आणि कुकर लावून दिलेला आहे. आणि इथे मी चहासुद्धा घेतला. आता म्हटलं जरासं लवकर उठलेले आहे तर चहा घेतलाच पाहिजे. आज डोक्यावरून आंघोळ केलेली आहे, चांगले केस शॅम्पूने वगैरे धुवून घेतलेले आहेत. मग काल नॉनव्हेज खाल्लं होतं, मटण वगैरे खाल्लेलं, तर त्यामुळे आज सकाळी बघा केस वगैरे धुवून घेतले. सकाळी सकाळी कसं आपल्याला देवाला वगैरे सवय झालेली असते, देवाला दिवा लावायची, तुळशीला पाणी घालायची, तर त्यामुळे म्हटलं आधी पहिले केस धुतले म्हणजे कसं आपली सकाळची जी काही देवपूजा आहे ती होऊन जाते. तर भेंडीची भाजीसुद्धा मी आता लगेच करून घेते. भेंडी तेलामध्ये चांगली परतवून घेतली, त्यामध्ये हळद, तिखट, मीठ, मोहरी वगैरे टाकली, जिरे मोहरीची फोडणी घालून.
मस्तपैकी ही भेंडीची भाजी सकाळी सकाळी करून घेतली. मुलींचं बघा कसं एरिया झऱ्यात म्हणजे किचनमध्ये चालू आहे. कोणता ड्रेस घालू, हा ड्रेस घालू की तो ड्रेस घालू, दोघींचं चालूच असतं बघा. तू माझा घाल, माझा तू घाल, आज तो घालू, काल तो घातलेला, असं त्यांचं चालूच असतं. तर चला असो, मुलींना म्हणजे एक प्रकारचं कसं आपण लवकर उठलं का नाही, मुलं बरोबर ॲटोमॅटिकली लवकर उठतात. मी नेहमी सांगत असते, सुरुवात ही नेहमी आपल्यापासून करायची आणि आपण लवकर उठायचं. मुलांना मी शक्यतो कधीही उठवत नाही, त्यांची झोप झाली तर ते बरोबर उठतात आणि मम्मी उठली आहे म्हणून ते ॲटोमॅटिकली बरोबर ते बाथरूममध्ये आंघोळीला पळतात. माझा स्वयंपाक वगैरे चालू असताना बरोबर आंघोळ करून म्हणतात लगेच दे जेवायला. तर असं बघा ताईंनो. तर चला बाहेरचं सगळं आवरलं. ह्या मुलीसुद्धा वॉकिंगला गेलेल्या होत्या, आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे, चहा नाही घेतला, वॉकिंग करून आल्या आणि इकडे माझी तोपर्यंत देवपूजा चालू होती. सगळं बाहेरचं बघा पार्किंग आवरलं, बाहेर पाणी वगैरे शिंपडलं, झाडांना पाणी घातलं, तुळशीला वगैरे पाणी घालून इकडे लगेच उंबरट्याची सुद्धा पूजा करून घेतली, जी की आपली रेग्युलर रोजची असते. आपली हळदी कुंकू वगैरे लावणे, उंबरटा पुसून घेणे, हे आपलं रोजचं छोटीशी वगैरे रांगोळी वगैरे घालणे, हे रेग्युलर रोजचं माझं ठरलेलं असतं. अगदी 5 ते 10 मिनटात मी आवरून घेत असते. तर आता इकडे मुली थोडीशी रांगोळी समीक्षा नेहमीच काढत असते, आज तिने कलर वगैरे भरून चांगली काढलेली होती. इकडे तुम्हाला तुळशीचं मी झाड दाखवत आहे. तुळशीचं झाड बघू शकते, इतकं छान भरलं. आणि तुळशीच्या मंजुळा बघा, तुळशीला मंजुळा किती आलेल्या आहेत आणि अगदी मस्त हिरवीगार अशी आलेली आहे. आणि थोडीशी ती खाली पडलेली आहे, जी की पाण्यानं किंवा वाऱ्यानं वगैरे. तर असो, जास्वंदीची पण फुलं तोडून आणली आणि उंबरट्यावर ठेवून दिली. इकडे मनी प्लांटसुद्धा बघू शकता, छान आलेला आहे. गावाला गेलते त्यावेळेस 2 दिवस त्याला पाणी नाही भेटलेलं, तर सुकलेली होती झाडं वगैरे. पण आल्यानंतर आता 8-15 दिवस झालं चांगले रोज पाणी देते, तर झाडं आता चांगली आलेली आहेत. इकडे मुलींनी रांगोळी काढलेली तुम्हाला दाखवली. त्यानंतर आपली पुन्हा आपली किचनमधली जी काही ड्युटी आहे ती चालू होते. ती ड्युटी 12 वाजेपर्यंत काही संपत नाही. आज जरा लवकर रुटीन चालू केलेलं होतं, त्यामुळे 12 वाजेपर्यंत आज काम माझं सगळं आवरलेलं होतं. आता इथे वरण फोडणीला घालते, जी की छोले वगैरे शिजवून घेतले आणि त्यानंतर तूर डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून मी ही तूर डाळ म्हणजे वरणासाठी डाळ शिजवून घेतलेली होती. नुसत्या तूर डाळीचं वरण केलं ना म्हणजे करूच नका ताईनो, तुम्हीसुद्धा सांगते, खरंच त्याने पित्ताचा त्रास होतो. मी तर नाहीच करत. चुकून एका दिवशी मुगाची डाळ वगैरे संपली आणि तुरीच्या डाळीचं वरण केलं तर त्या दिवशी हमखास टक्के मला तर पित्त होतं. तूर डाळ थोडीशी टाकायची आणि मूग डाळ थोडीशी जास्त वापरायची आणि अशा पद्धतीने फोडणीचं वरण बनवायचं. आज वरणाला हिंग वगैरे नव्हतं, संपलेलं आहे हिंग. आणि वरणाची फोडणी घालताना मोहरी ज्यावेळेस तडतडली ना ती अशी अंगावरती उडून आलेली. तर असो, इकडे आता दुधावरची जी काही साई आहे ना ती सगळी विरजणात टाकून देते. तर ताई म्हणतील हे सारखं सारखं का दाखवत आहे, तर ताईंनो एका ताईची कमेंट आलेली की तुम्ही विरजण कसं लावता ते एकदा आम्हाला दाखवा. तर मी काय करते, तांब्या असू दे, डब्बा असू दे किंवा पातेलं, त्याच्यामध्ये ना असं 2-4 चमचे दही घेते आणि अशी रोजच्या दुधावरची जी काही रेग्युलर आपली साई आहे ती त्यामध्ये टाकत असते आणि तो तांब्या फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि आपल्याला 3-4 दिवसातून तो तांब्या काय करायचा आहे म्हणजे ते भांडं काय करायचं आहे फ्रीजमधून काढून असं किचन ओट्यावर ठेवून द्यायचं आहे. पुन्हा तशीच 3-4 दिवस साई साठवायची आणि असं एक आपण 15 ते 20 दिवसानंतर किंवा शक्यतो 15 दिवसानंतर ते ताक त्याचं करायचं आहे. आणि ज्या दिवशी ताक करायचं आहे ना त्याच्या आदल्या दिवशी तो भांडं जे आहे दह्याचं ते बाजूला काढून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी ताक करायचं. तर इकडे तुम्हाला छोलेची रेसिपी शेअर करते. छोले आणि बटाटे आपले चांगले शिजलेले आहेत. तिकडे लगे भाजी फोडणीला घालते. तर तेल गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहेत, ते पण चांगले परतवून घेतले की दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतला, तो टाकला. अगदी मोठी वाटी आहे बघा, त्या वाटीभर टाकला कांदा. त्या तेलामध्ये हलकासा परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहे आलं लसूण पेस्ट आणि तीसुद्धा परतवून घेतली आणि त्यानंतर टाकलेला आहे टोमॅटो. या ठिकाणी ना कांद्यासोबत तुम्ही एक हिरवी मिरची पण टाकू शकता, मी टाकलेली आहे पण नंतर टाकली होती. तर त्यानंतर बघा इकडे टोमॅटो चांगला आपला मऊ शिजण्यासाठी ना थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण छोले शिजवताना पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि या ठिकाणी पण टाकतो. तर दोन्ही ठिकाणी आपण आपल्याला भाजी कितपत करायची म्हणजे बेतानेच मीठ टाकायचं आहे त्या हिशोबाने. आणि टोमॅटो बघा परतवून घेतला, चांगला गाळ झाला की त्यानंतर आपले काही सुके मसाले ॲड करायचे. त्यामध्ये हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर आणि धनिया पावडर टाकलेली आहे, ती सुद्धा चांगले मिक्स करून घेतली. आणि त्यानंतर बघा इथे बघा मी टाकलेली आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची जी आहे ना तुम्ही ते कांद्यासोबत परतून घेऊ शकता. त्यानंतर बघा आपला हा टाकलेला आहे छोले मसाला. तर छोले मसाल्यात 5 रुपयाचं पॅकेट होतं, त्यातलं मी ते निम्मं वापरलेलं आहे. छोले मसाल्याची भाजी करताना छोले मसाला आवर्जून त्यामध्ये टाका, म्हणजे त्याची जी काही टेस्ट आहे ना ती भाजीला येईल. आपण असं म्हणतो रेग्युलर भाजी करतोय काय कशाला नको टाकायला, पण त्याने थोडा तरी का होईना पण असा छोले मसाला टाका, त्यामध्ये भाजी खूप छान मस्त लागते. तर आता तो मसाला मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं घरचं काळं तिखट जे आहे साठवणीचं ते सुद्धा टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. चांगला मसाला बघा परतला गेलेला आहे. आणि आता टाकायचं आहे आपलं आपण जे काही छोले शिजवून घेतलेले आहेत ना तर ते टाकायचे आहेत. यातले ना मी काही छोले आणि काही बटाट्याच्या फोडी ज्या आहेत ना त्या काढून घेतलेल्या आहेत. पाणी एकीकड आणि छोले एकीकड असं होऊ नये म्हणून मी छोले आणि बटाटे थोडेसे मॅश करून थोडेसे कुस्करून त्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे काय होईल, एक तर त्या छोलेचा जो काय रस आहे पूर्ण असं फ्लेवर जो आहे तो रसामध्ये उतरला जाईल आणि बटाट्यामुळे काय होईल भाजीला एक दाटसरपणा येईल. त्यामुळे थोडंसं मी बटाट्याच्या फोडी आणि थोडेसे छोले असे हाताने चांगले कुस्करून त्यामध्ये टाकलेलं आहे, ओतलेलं आहे पाणी आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर भाजीला चांगली उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर जी काय होती ती अशी वरून मस्त अशी पसरवून दिलेली आहे. तर मस्तपैकी ही भाजी आपली तयार झालेली आहे. ह्या भाजीला चांगली 5 मिनटं आपण उकळी आणून द्यायची आहे. एक 5 मिनटं झाकून ठेवून उकळी आणून दिली का नाही म्हणजे ती भाजीची एक चव आहे ना, टेस्ट आहे ना, ती बदलते. त्या भाजीचा जो भाजीमधला जो काही दम आहे ना त्या भाजीमध्ये दम म्हणतो ना आपण भाजीला काही आज दमच नाही आहे, काही टेस्टच नाही आहे, तर तसं तर भाजी थोडीशी आणखीन 5 मिनटं चांगली उकळून दिली, ते मसाले वगैरे जे काय आहेत ना ते चांगले असे उकळून दिले, दाटसरपणा भाजीला आला तर ती भाजी खायला खूप छान लागते. तर आता एवढी छान भाजी केली तर त्या भाजीबरोबर खायला पुरी तर व्हायलाच पाहिजे. आणि आता मुलं घरात आहेत, मुलांना सुट्ट्या आहेत, तर म्हटलं मुलांपुरत्या तर थोड्याशा पुऱ्या कराव्यात. तर आता पुरीचं पीठ मळते. रवा घेतला 2-3 चमचे, गव्हाचं पीठसुद्धा चाळून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं, तेल टाकलं आणि घट्टसर असं पुरीचं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवते, बाकीची इतर कामं करून घेते आणि त्यानंतर पुऱ्या लाटून घेते. एक 10 ते 15 मिनटामध्ये मी इतर कामं करून पुऱ्या लाटायला आलेले आहे. तर तो बघू शकता पीठ एकदम मस्त भिजलेला आहे. जो काय रवा आहे ना तो फुललेला आहे चांगला. आणि रवा टाकून पुरी करून बघा ताईनो, खरंच मस्त टम्म फुगतात. तर ही जी काय पुऱ्याची कणिक आहे ना ती कणकेतली मी निम्मी कणिक केली, निम्म्या कणकेचे गोळे करून घेतले. मी 2 बॅचमध्ये पुऱ्या लाटून घेणार आहे आणि तळून घेणार आहे, वरच्यावर करणार आहे. कारण की एकदम असे एकावर एक रसलून ठेवल्या किंवा मग त्याला मोठा पेपर घ्या, ताट घ्या, तर ते काय होतं चिकटपणा येतो. त्यापेक्षा म्हटलं असं 2 बॅचमध्ये पुऱ्या लाटून तळून घ्याव्यात, काय फारशा नाही येत करायच्या. आम्ही सकाळी चपात्या वगैरे बनवलेल्या आहेत, पण आता एवढी छान मस्त भाजी केलेली होती तर मुलांना ही भाजी बघून लगेच पुऱ्या कर पुऱ्या कर असं चाललं होतं, तर म्हणून थोड्याशा आम्ही पुऱ्या केलेल्या आहेत. इकडे एक कढईसुद्धा ठेवलेली आहे, तेल चांगलं गरम झालं तर पुऱ्या पटकन अशा लगेच तळून घेते तेलातून. तर बघू शकता पुरी मस्त अशी काठोकाठ सगळ्या अगदी फुगलेली आहे, मस्त टम्म फुगतात ह्या पुऱ्या. गव्हाचं पीठ घ्या, मैदा घ्या, काही घ्या, पण तुम्ही ना त्यामध्ये आवर्जून 1 ते 2 चमचे रवा टाका. रवा टाकल्यामुळे ना पुरी कशीही लाटा टम्मच फुगते. तर इकडे ना काही पुऱ्या समीक्षाने लाटलेल्या होत्या, जे की मी म्हटलं तुम्हाला 2 बॅचमध्ये मी पुऱ्या करणार आहे. तर एक बॅच मी लाटली आणि राहिलेली जी काही बॅच होती ती समीक्षाने सगळ्या पुऱ्या लाटल्या. पण प्रत्येक पुरी समीक्षाने लाटलेल्या सुद्धा पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या होत्या. तर बघू शकता रंग पण खूप छान होतो. गव्हाच्या पिठाचंच ऑलरेडी असं लालसर रंग म्हणजे चपाती असतात, त्यामुळे पुऱ्यासुद्धा त्याच रंगाच्या मस्त झालेल्या आहेत. भाजी पण आपली इकडे तयार आहे. तर आता लगेच थाळी करून घेते. एका प्लेटमध्ये भाजी आणि या भाजीबरोबर ना कांदा लिंबू वगैरे सुद्धा घेऊ शकता, काकडी बीट वगैरे सगळं होतं ताईनं फ्रीजमध्ये, पण ठेवायचं विसरले. पण असो तुम्ही असेल घरामध्ये तर ना ह्या थाळीसोबत ते सुद्धा घ्या, लोणचं वगैरे. तर एक नंबर हे जेवण होतं. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही म्हणाल ताई इतक्या गरमीमध्ये असं जेवण, पण ताईनो चालतं आता एका दिवशी तरी मुलांना सुट्ट्या वगैरे आहेत, तर अशा एखादी तरी अशी हॉटेल टाईप मिनी व्हेज थाळी अशी पाहिजेच. तर इकडे बघा वरण भातसुद्धा केलेला आहे, ते घेतलं, त्याच्यावरती तूप सोडलेलं आहे. मस्त अशी आपली मिनी व्हेज थाळी तयार झालेली आहे. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवून घेते, एवढं जेवण म्हणजे केलेलं आहे तर. आणि भेंडी जी केलेली होती सकाळी तीसुद्धा ठेवलेली आहे. तर चला ताईनं तुम्हीसुद्धा या जेवण करायला. तर आम्ही लगेच आता बसणार आहोत या थाळीवर ताव मारायला. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एक भाजी ही रेसिपी करून बघा. तर चला बाय बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.